नमस्कार प्रेक्षकांनो, या आशू मालिकेमध्ये भयंकर असं ट्विस्ट येताना दिसणार आहे. या या शिवाला इथे गोळी लागणार आहे आणि आशू तिच्या जीव वाचवताना दिसणार आहे. सगळ्यात गोष्टी इथे सगळ्या इथे ही आशू शेवटी शिवाला प्रेमाची कबुली देणार आहे आणि सगळ्यांना जगाला ओरडून सांगणार आहे माझं हिच्यावर प्रेम आहे आणि नातं स्वीकारताना सुद्धा दिसणार आहे. पण या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब करणार असेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहतात. तर प्रेक्षक, मालिकेत आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की इथे शिवाला गुंड मारण्यासाठी आलेले असतात आणि या आशूला बाहेर गाडीत कोंबण्याचा प्रयत्न करतात, त्याला बिलकुल आत जाऊ देत नाही. आणि इथे हे कोणी माणसं कशाला आले तेव्हा हे शिवा बोलतो, ज्यांना आशूचं लग्न व्हावं असं वाटतंय ना हे लोक आहेत ती. आणि मग हे गुंड त्याच्या मित्राला चांगलाच धुतात, मारतात, बाजूला करतात आणि शिवासोबत यांची प्रचंड झटापट वगैरे इथे होताना दिसतात. आणि इथे शिवा खूप सुटण्याचा, सॉरी आशू खूप सुटण्याचा प्रयत्न सुद्धा या ठिकाणी आपल्याला करताना दिसतो, पण तो गुंड पकडून ठेवतो. शेवटी याला जुन्या गोष्टी आठवतात की सुपारी वगैरे यांना मारण्याची दिली, या शिवाचा पण जीव धोक्यात आहे आणि बऱ्याच गोष्टी याला आठवताना दिसतात. कसं कसं तो या गुंडांना मारून तिथून सुटतो आणि त्या ठिकाणी आपल्याला आतमध्ये येताना जिथे शिव आहे तिथे येताना दिसतो. इथं शिवाचे वाद भांडण ते हाणामारी होताना सुद्धा दिसते. आणि मग आशूसुद्धा जॉईन होतो आणि आशू होत आहे त्या गुंडांना सगळ्यांना प्रचंड मारताना दिसतोय, धुलाई करताना या ठिकाणी दिसतो. परंतु याच एक सगळ्या गोष्टीचा संधीचा फायदा घेऊन एक जण या आशूला गोळी मारताना दिसतो आणि तिच्या हाताला गोळी लागताना दिसते. त्यानंतर आशू या ठिकाणी सॉरी हा शिवा त्या ठिकाणी पडताना दिसतोय आणि लगेच आशू तिकडे तो तिच्या हाताला बांधतोय, खूप रक्त येतंय, हिला दवाखान्यात नेलं पाहिजे असं बोलतो. तेव्हा ती बोलते नाही तुला जायला पाहिजे, तुझं लग्न आहे. दोघं तिघ माणसं पण बोलतात जी आशूला न्यायला असेल चल तुझं लग्न आहे मांडपात तिकडं चल, तेव्हा मी हिला कुठे सोडून जाणार नाही. आणि तिचा मित्र बोलतो बघितलं ना हे दिसतंय ना तुझं सगळं, तुला सोडून जाणार आहे का? या आशूला शिवाची प्रचंड काळजी वाटू लागते आणि शिवावर या ठिकाणी तिला प्रेम वगैरे ची जाणीव निर्माण होताना आपल्याला दिसत आहे. इथे आशू बोलतो मी कुठेही जाणार नाही. तर गुंडांना पण बोलतो तुम्ही इथे मध्ये पडू नका, हा माझा मॅटर आहे, मी काय करायचं बघून घे. आणि इथे दोघांवरही परत वार होताना लागताना दिसतं. तेव्हा दोघेही पकडून या गुंडांना मारताना दिसतात, धुलाई करताना दिसतात. तेव्हा हा आशू बोलतो मला तुला खूप सांगायचं आहे महत्त्वाचं. तेव्हा ही बोलायची वेळ आहे का, तुझं लग्न आहे तुझं आधी, असं शिवा बोलताना दिसतो. तेव्हा नाही आत्ता नाही बोललो तर खूप उशीर होईल, मला तुला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा तो काय बोलायचं बोलतो तेवढं परत गुंड वार करतात. या गुंडांची परत आशू आणि शिवा दोघेही धुलाई करताना दिसतात आणि बोलतात की इथे मागे मी तुझ्या वाढदिवस होता माहिती आहे का, त्या वाढदिवसाला आलो होतो. तेव्हा काय तू आला होता मला तर भेटला नाही. नाही त्या वाढदिवसाला मी आलो पण होतो आणि तुला खूप महत्त्वाचं बोलायला हवं होतं जे तुला हवं होतं, काय नक्की काय बोलायचं तुला सांग ना, असं ती शिवा प्रेमाने बोलते. तेव्हा हा बोलतो मी तुला प्रपोज करायला येणार होतो. काय हे सगळं ऐकून सुखद धक्का या ठिकाणी आपल्याला शिवाला बसताना दिसतोय. मग का नाही केलं? तेव्हा मग तिथे आपल्याला दिव्या आली आणि दिव्याने माझ्या हातात चिठ्ठी टेकवली आणि मग सगळं बिनसलं. आणि खरं तर मला इथं आधी माहीत नव्हतं, पण बाहेर जेव्हा गुंडांनी मला पकडलं आणि दिव्याचं नाव घेतलं ना आणि चंदनचं, तेव्हा मला कळलं की हे सगळं जुळून आलं आहे आणि यांचाच हा कारभार आहे. तुझी यात काही चूक नाही हे मला जाणून आलं, म्हणून मी या ठिकाणी आलो. परत त्यानंतर मग मग त्या चिठ्ठीचं पैशाचं काय तू दिले होते भीक म्हणून, तेव्हा तुला काय वाटतं मग काय भीक म्हणून पैसे देईल? मला स्टेपनीच्या सगळ्या गोष्टी कळलं, हे ते कळलं, म्हणून म्हणलं त्याच्या मदतीला मी ते पैसे दिले होते दिव्याच्या हाती, दिव्याला दे म्हणून म्हटलं. आणि मग ते भीक म्हणून दिलं हे तुला कोणी म्हटलं? तेव्हा शिवा बोलते मला दिव्या बोलली. काय भीक म्हणून मी कधी पैसे देईल का? मग एक्झॅक्टली हेच सांगायचं या सगळ्या गोष्टी माग यांचंच कटकारस्थान आहे. दिव्याने आपल्यामध्ये पूर्णपणे गैरसमज निर्माण केलेत. आपण एक व्हावं अशी त्याची इच्छाच नाही आणि तिने आपल्याला मारण्यासाठी सुद्धा कटकारस्थान केलेत. आता मला हे सगळं पूर्णपणे लक्षात आलं आहे आणि हेही लक्षात आलं आहे की माझं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे. आपला गैरसमज झाला होता, तुझाही गैरसमज झाला, आता तो गैरसमज झाला आणि माझं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे असं बोलताना आशू आपल्याला दिसतोय. इथे बऱ्याच गोष्टी सगळ्या जुन्या उकरून निघतात आणि नंतर दिव्या कॉमन फॅक्टर निघते, म्हणजे हे सगळं दिव्यानेच केलं आहे. हे लोक अशा केल्या की दिव्याने केले आणि ज्यांना आपलं एकत्र येणं बघवत नाही आहे, एकत्र येऊ नये असं वाटतं ते दिव्याच आहे, तिनेच हे सगळं केलं. आता मला कळलं ते गुंड तू नव्हते पाठवले, त्यांनीच पाठवलं आहे. खरंच माझी चूक झाली, हात जोडून मी माफी मागतो याबद्दल आणि मला आता कळले माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि बरंच गोष्टी बोलते दिसतोय. तेव्हा अरे तुझं आता लग्न होणार आहे आणि आता हे काय बोलतोय तू, लग्न अजून झालं नाही आहे माझं, पण आता मला कळतंय ना माझं तुझ्यावर प्रेम आहे, तेव्हा आता कळतंय का असं ते बोलते. मला आधीपासूनच जाणवतं पण आता समजतंय. लग्नाच्या बाबत जे काही विधी होते संगीतामध्ये मला फक्त तूच दिसत होती आणि बाकी मग तो एक जण फुल माझ्या चेहऱ्यावर करायचा तेव्हा तुझीच आठवण होती. बरंच गोष्टीत प्रत्येक गोष्टीत मला तुझीच आठवण येत होती आणि खरंच माझं चुकलं, माझी खूप मोठी चुकी झाली, तुझ्यावर विश्वास ठेवायला पाहिजे होता. या सगळ्या गोष्टी तू केल्या नाही आहे, त्या बाकीच्यांनी घडवून आणल्या आपल्याला वेगळं करण्यासाठी, पण आता मला सगळं समजतंय, त्यामुळे सगळं विचार सगळा सोडून दे. आणि तो या ठिकाणी प्रचंड उत्साहामध्ये प्रपोज करताना शिवाला दिसतोय. मला तुझ्यासारखी मुलगी आयुष्यात कधीच भेटणार नाही. आणि जुन्या ज्या काही गोष्टी झालेल्या असतात या शिवाने आशूला प्रपोज केलेल्या असतात, तुझं प्रपोज करणं आवडलं, सगळ्या गोष्टी मला प्रचंड आवडल्या आणि माझंही आता तुझ्या जीवापाड प्रेम आहे, ना करू नको असं बोलताना दिसेल, कारण मला फक्त आणि फक्त तूच सांभाळू शकते, तुझ्याशिवाय मला कोणीही सांभाळू शकत नाही असं बोलताना दिसतं. आणि मग हे दोघं एकमेकांना मिठी मारून प्रेमाची कबुलीसुद्धा देताना दिसते आणि हे गुंड परत मारले जातात, परत त्यांची धुलाई वगैरे होताना दिसते. आणि मग यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल की हा आशू डायरेक्ट या ठिकाणी शिवाला घेतो आणि बाहेर जातो, तरी हे गुंड तिथेच असतात. परत त्यांच्यामध्ये हातामारी होते, तिचा मित्र साथ देतो त्यांना सोडवण्यासाठी. आणि मग हा आशू आपल्याला गाडीवर या शिवाला घेऊन जाताना दिसतोय आणि हा डायरेक्ट गाडी बुलेटवर डायरेक्ट तो लग्नाच्या ठिकाणी आपल्याला घेऊन जाताना दिसत आहे. त्या ठिकाणी आशू आणि शिवाला एकत्र येऊन आणि अशा पद्धतीने येऊन घरातील सगळ्यांना खूप मोठा धक्का बसताना आपल्याला दिसत आहे. आणि इथे तुम्हाला पाहायला मिळेल की शिवाला आणि या आशूला एकत्र पाहिल्यानंतर ही आशूची आई प्रचंड भडकते. बघितलं ना, या सगळ्या मागं शिवाचा हात आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं शिवाने सगळं केलं, मग आता ही शिवासोबत कशी जर तिने काय केलं नाही तर बरंच या ठिकाणी बोलताना दिसते आणि शिवाला नाव ठेवताना दिसते. आणि इथे आल्यानंतर आशू तुला खरंच खूप लागले आई बोलताना दिसते. ते हे सगळं हिनेच केलं का, हिने तुला त्रास दिला का, बरंच बोलताना या ठिकाणी दिसते. मला माहिती आहे हिनेच केलं असेल, तू स्वाभिमानी आहे ना, मग स्वाभिमान गहाण ठेवून या ठिकाणी माझ्या पोराला कुठं घेऊन गेले होते, एक प्रकारे तो किडनॅपच केलं होतं असं ते बोलताना दिसते. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते. अशाच मालिकेचे रिव्ह्यू पाहण्यासाठी माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.